आणि आता आपल्यासोबत आहेत jitendra awhad, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आणि नेते. त्यांच्याकडे आपण जाऊया. जितेंद्र आव्हाडजी, आजचा सगळा प्रकार सगळ्यांसमोर आहे. तुमचं याबद्दलचं आता सगळ्या दिवसभरातल्या घडामोडींनंतरचं आकलन काय, काय म्हणताय आपण?
नाही, काय आकलन काय, म्हणजे ते व्हिडिओ आपण बघा आणि ABPचाच व्हिडिओ आता मी बघत होतो, त्याच्यात सरळ सरळ nitin deshmukhकडे इशारा करून बाजूची माणसं लगेच मारायला धावली, मारला नितीन.
जितेंद्र आव्हाडजी, राष्ट्रवादीचे प्रवक्ते मगाशीच आमच्या झिरो आवरच्या चर्चेत होते.
एबीपीचाच व्हिडिओ आहे, माझा व्हिडिओ नाही, एबीपीनेच दाखवला व्हिडिओ.
त्यांचं म्हणणं आहे की हा सरळ सरळ हल्ल्याचा प्रयत्न आहे आणि गेल्या काही दिवसात ज्या घटना घडल्या, मग प्रवीण गायकवाडांच्या असतील, त्यानंतर हा आपल्यावरचा हल्ला होता, ही नुसती दोन कार्यकर्त्यांमधली हाणामारी नव्हती.
हाच आहे माझ्याकडे. नाही, हा प्लॅन मला मारण्याचाच होता. अहो, मोक्काचा आरोपी घेऊन तुम्ही डायरेक्ट खुनाचा आरोपी घेऊन तुम्ही सभागृहात येता, तुम्ही बरोबर घेऊन उभे राहता, कोपऱ्यात उभे राहता.
हम्म हम्म हम्म
नशिबाने माझ्या आईचा आशीर्वाद माझ्या मागे असतात.
हम्म
मी भाषण केलं आणि भाषण करून मी कोणालाही न सांगता 1.25 तासाच्या भाषणानंतर मला थोडासा दमलो होतो मी, म्हणून मी पटकन उतरलो आणि गाडीत जाऊन बसलो आणि गाडीतनं बाहेर गेलो आणि बाहेर गेल्या गेला फोन आला की नितीनला मारला.
हम्म बरं. हम्म बरं बरं.
खरा प्लॅन काय होता हे कोणाला सांगायला नको, तर बिचार उगाच माझा मार नितीनवर गेला.
हम्म जितेंद्र आव्हाडजी, आज सकाळी हो हो
आणि तो व्हिडिओ तुम्हीच दाखवा ना, तुमचा व्हिडिओ आहे, इशारे करतानाचा व्हिडिओ फक्त ABP कडे.
हो, आता आम्ही ऑन एअर तोच दाखवतोय.
म्हणजे असा इशारा करून मारल्यानंतर ही चर्चा कसली करायची? अख्ख्या maharashtra ला व्हिडिओ जातोय.
जितेंद्र आव्हाडजी, आज सकाळी तुमचे काही एक ट्विट मी पाहिलं होतं ज्याच्यामध्ये तुम्ही काही SMS दाखवलेले आहेत, मेसेजेस दाखवलेले, ज्यामध्ये अगदी अभद्र भाषा, गलिच्छ भाषा आणि तुम्हाला मारण्याचे वगैरे काही म्हणण्यात आलेलं आहे. ते मेसेजेस, ते SMSs आणि आज घडलेला प्रकार यामध्ये तुम्हाला काही कनेक्शन दिसतंय?
अहो, जी माणसं बरोबर दिसत आहेत ती कोण आहेत?
हम्म
मोक्काचा आरोपी, खुनाचा आरोपी, बलात्काराचा आरोपी.
हम्म हो.
मला मेसेजेस एक नाही साहेब, मला 50 मेसेजेस आहेत तसे, 50.
हम्म हम्म
म्हणजे मेसेज वाचूनही दाखवू शकत नाही असे.
हम्म
vidhan bhavanच्या आवारात तुझा फोटो लावणार,
हम्म
हे घ्या, मी तुम्हाला आता जाऊ द्या, मी वाचून दाखवत नाही.
हम्म
काय काय म्हणजे काय काय ठीक आहे, आता काय maharashtraचे संस्कार संस्कृती बदलत चालले एवढं म्हणायचं आणि शांत बसायचं.
जितेंद्र आव्हाडजी, तुम्ही आज सभागृहामध्ये याबद्दलची तक्रार केली आणि सभागृहाचे विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी याबद्दल आपल्याला आश्वस्त सुद्धा केलेले. आपण सारखं म्हणत होता गांभीर्यानं घ्या, गांभीर्यानं घ्या. तुमची सत्ताधाऱ्यांकडनं काय अपेक्षा आहे?
अहो साहेब, मी मोबाईल नंबर सकट टाकलाय ना. एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्याला किंवा असा आतापर्यंत जर मेसेज आला असता ना साहेब, तर त्याला पाताळातनं शोधून काढला पोलिसांनी असता.
बरं,
CP, DCP, ACP, additional CP, joint CP सगळे कामाला लागले असते. इथे तो डायरेक्ट सांगतो तुला मारणार म्हणून. काय कोणी फोन नंबर दिलाय ना मी, असं पण नाही.
बरं
आणि ते मुद्दा म्हणून ट्विटर म्हणून मी टाकलंय की अख्ख्या maharashtra ला समजू द्या.
बरं.
काय केलं पोलिसांनी कारवाई करून काय मला आतापर्यंत एकही फोन नाही पोलिसांचा, साधी विचारणारही नाही पोलिसांकडनं. म्हणजे काय गोळ्या घातल्यानंतर विचारणार का, अरे काय झालं जितेंद्र आव्हाडांना गोळ्या घातल्या, अरे बापरे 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 बापरे.
पण आव्हाडजी, तुम्हाला आता
जसं प्रवीण गायकवाडांबरोबर झालं की प्रवीण गायकवाड येत आहेत,
विधानसभा अध्यक्षांनी आश्वस्त केलेलं आहे, ते म्हणाले की माझ्यावर विश्वास ठेवा म्हणून आपल्याला असं म्हणाले ते.
प्रवीण गायकवाड येत आहेत. हे बघा, माझा या मंदिराच्या प्रत्येक दगडावर विश्वास आहे, कारण का हे लोकशाहीचं मंदिर आहे, त्याचं पावित्र्य जपणं ही माझी प्राथमिक आणि पहिली आणि शेवटची जबाबदारी आहे. म्हणून मी ह्या प्रकरणात एक शब्दही अधिकचा बोलत नाहीये. ह्या मंदिराचा अपमान व्हावा अशी वर्तणूक माझ्या 25 वर्षाच्या विधिमंडळ सदस्या म्हणून झालेली नाही आणि मला ते वर्तणूक करायचीच नाहीये. ते माझ्या हातनं असं पाप घडेल असं मी वागणारच नाही. तुमच्याकडेच व्हिडिओ आहे ना खाणाखुणा केल्याचे, मारा मारा म्हणून सांगण्याचे. तुम्ही नशिबाने तो आत्ता मी तुमच्याकडे येत असतानाच माझ्या हातात आला.
आम्ही तो व्हिडिओ दाखवतोय, दोन्हीकडचे कार्यकर्ते बघायला मिळत आहेत. आणि आव्हाडजी, आपण मगाशी सुद्धा आमच्या कार्यक्रमातल्या चर्चेमध्ये राष्ट्रवादीचे प्रवक्ते सांगत होते की जो संबंधित तिकडची व्यक्ती आहे ती मकोका आणि अन्य गुन्हे असणारी व्यक्ती, त्याबद्दल काही अधिक माहिती मिळाली आपल्याला?
नाही, मला अहो साहेब, मला काय करायचंय, सगळं फोटोमध्ये ऋषिकेश टकले कोण आहे, त्याच्या बरोबरचे कोण आहेत, सगळ्या बातम्या आल्या ना. आता you are known by the company you keep. बरोबर ते कार्यकर्ते येतात, ते साईडला उभे राहतात, त्यांना खुणवलं जातं, मग ते अंगावर जातात. आता ह्याच्यापेक्षा जास्त काय पुरावा द्यायचा आम्ही maharashtra ला?
गोपीचंद पडळकरांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
माझं मी भाग्य समजतो की मी, पण माझं दुर्दैव आहे की चला मला मार मारला असता नाही, मग ठीक आहे ना. मला त्याच्याबद्दल तुम्ही मला का विचारताय, मला त्याच्याबद्दल बोलायचंच नाही की त्या माणसाबद्दल मी कधीच बोलत नाही. माझ्या राजकीय जीवनाबद्दल, त्या माणसाबद्दल, त्या इस्माबद्दल मी कधीही वक्तव्य केलेलं नाही. ते शरद पवारांना शिव्या दिल्या आहेत, ते आमच्या सुप्रियाताईंना शिव्या देतात, काय वाटेल ते खालच्या स्तरावर जाऊन बोलतात, सुप्रियाताईंच्या सासूबद्दल बोलतात, नवऱ्याबद्दल बोलतात. अहो त्या बिचाऱ्यांचा राजकारणाशी काय संबंध? पण ठीक आहे बाबा, त्यांचे संस्कार संस्कृती त्यांना मुबारक हो. हा राजकारणाचा भागच नाही म्हणून आम्ही दुर्लक्ष करतो.
आव्हाडजी, आता पुढे उद्या शेवटचा दिवस आहे अधिवेशनाचा.
पण इतका उन्माद आणि इतका सत्तेचा माज,
आता महाविकास आघाडी किंवा तुमचा पक्ष, तुम्ही स्वतः काय नेमकं करणार आहात? उद्या काय बघायला मिळणं अपेक्षित आहे विधिमंडळात?
असं आहे की आम्ही काही करणार नाही. आम्हाला विधिमंडळाचं कामकाज महत्त्वाचं आहे.
हम्म
विधिमंडळाचं कामकाज वाया जाऊ नये, कारण का शेवटी आम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आतमध्ये आलो असतो.
हम्म हम्म
मी आज 1.25 तास भाषण केलं, विविध प्रश्न मांडले.
बरं.
उलट मला त्या भाषण जे केलं ते मला वाटतं की माझं इम्प्रेसिव्ह भाषण झालं, त्याच्याबद्दल मला आनंद होता.
हम्म बरं
हे नको ते होणं उगाच का आपण दुःखाचे म्हणजे कडेलोट होतो आपला.
बरं. आव्हाडजी, मगाशी आमच्याकडे अवधूत वाघ होते, भाजपचे प्रवक्ते, आमच्या चर्चेच्या कार्यक्रमात. ते म्हणाले की हा वस्तुतः महायुतीला बदनाम करण्याचा अर्बन नक्षल्यांचा डाव आहे आणि त्यांनीच हे घडवून आणण्यामध्ये त्यांचा रोल आहे.
हो, मी urban naxal आहे, मी urban naxal आहे. अजून काही आरोप करायचे आहेत माझ्यावर?
हम्म
मी urban naxal आहे. अजून काय त्यांना बोलायचं असेल तर बोलू द्या. आम्ही आता शिव्या खाण्यासाठी, मार खाण्यासाठी, गोळ्या खाण्यासाठी असेच maharashtra त जन्माला आले आहोत.
एक मुद्दा असा आहे आव्हाडजी, शेवटचा प्रश्न विचारतो.
आता सत्तेचा माज आणि कायदा हे काय म्हणजे
क्रियेला प्रतिक्रिया नावाचा हा प्रकार होता असं सुद्धा सांगण्यात येत आहे. आधी काहीतरी म्हणण्यात आलं, mangalsutra chor घोषणा दिली गेली, त्यातून मग राग वाढत गेला, त्यातून दोन्हीकडचे कार्यकर्ते, तुमचे देशमुख म्हणून जे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती सुद्धा काही गुन्हे आहेत, हे पण दावे होत आहेत.
माझा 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 मी आपल्याला सविस्तर कोणावरती गुन्हे आहेत, कोण किती गुन्हेगार आहे हे दाखवा.
हम्म हम्म
आमचं ABP माझाला आव्हान आहे की आपण दाखवा. आणि आपल्या पत्रकार जे मी आहेत इथे प्रतिनिधी म्हणून त्यांना विचारा.
हम्म
मी mangalsutra chor म्हणताना आता आम्ही पायऱ्यांवर आंदोलन करतो, आम्ही कोंबडी चोर ओरडतो, ओम फटफट स्वाहा ओरडतो, आम्ही चड्डी बनियान गँग म्हणतो, आम्ही त्यांचा फोटो लावतो, म्हणून काय मारामारी करायचं काय?
हम्म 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 हम्म
तुमची आयडेंटिटी आहे का mangalsutra chor म्हणून? तसं सांगा की मला वाईट वाटलं mangalsutra chor म्हटलं म्हणून.
हम्म हम्म
आणि त्याच्या आधी तुम्ही काय केलं ते पण सांगा.
हम्म
हे urban naxal आज हे म्हणाले, हे परवा तेच मला उद्देशून म्हणाले होते डायरेक्ट माझ्या तोंडावर.
हम्म हम्म तुम्ही मुख्यमंत्र्यांची स्वतः परत भेट घेणार आहात किंवा राष्ट्रवादीचं शिष्टमंडळ भेट घेणार आहे उद्या? या तुम्ही याची तड लावणार आहात का तुम्ही आता सोडून देणार आहात? अधिवेशन संपलं, विषय संपला असं होणार आहे?
आज आज हे बघा, लोकशाहीच्या मंदिरामध्ये जे काही घडलं ह्याचा प्रचंड खंत आणि खेद माझ्या मनात आहे.
हम्म हम्म
इथे येण्यासाठी आयुष्यभर आपण राब राब राबतो.
हम्म
इथे येण्यासाठी म्हणून आपण 5 निवडणुका लढवल्या आहेत. इथे येण्यासाठी ही आयुष्याची आपली एक ॲम्बिशन असते.
आणि त्या मंदिरात जी प्रत्येक दगड maharashtra बद्दल प्रेम व्यक्त करत असतं, ज्या मंदिरामध्ये कधीतरी यशवंतराव चव्हाण आले होते, ज्या मंदिरामध्ये कधीतरी वसंतदादा पाटील आले होते, ज्या मंदिरामध्ये मनोहर जोशी आले होते, गोपीनाथ मुंडे आले होते, ज्या मंदिरामध्ये शरद पवार आले होते, ज्यांनी आयुष्यभर maharashtra ची सेवा केली, लोकशाहीचा सन्मान राखला, या मंदिराने जे दिलं ते त्यांनीच maharashtra पुढे गेला. त्या मंदिराला जर असं अपमानित करण्याचं कृत्य घडलेलं असेल आणि त्याच्यात यत्किंचितही माझा सहभाग असेल तर माझं मन मला कधीच माफ करणार नाही. मी लोकशाहीवरती श्रद्धा ठेवणारा, त्याची पूजा करणारा माणूस आहे. मी अशी टिंगलटवाळी करण्यासाठी येत नाही सभागृहामध्ये. मी सभागृहात बोलताना आज माझं 1.25 तासाचं भाषण आहे, आपण जरूर ऐका. आम्ही फार सिरियसली घेतलो सभागृह, फार सिरियसली.
आव्हाडजी, या प्रकारानंतर आपलं शरद पवारांशी काही बोलणं झालंय का? आपल्या पक्षाची याबद्दलची भूमिका काय असणार आहे?
अहो अजिबात कोणाशी काय बोलायची गरज आहे, सगळं दिसतंय ना काय झालेलं. माझ्या कार्यकर्त्याची चुकी असती ना तर मी लोटांगण घातलं असतं या पायऱ्यांवर, लोटांगण घालून माफी मागितली असती, लोटांगण घालून. या मंदिराबद्दल एवढी आमची श्रद्धा आहे. हे इथे येण्यासाठी आम्ही काय काय झेलतो ते आमचं आम्हाला माहिती आहे. आम्हाला सत्तेचा माज कधी नव्हता आणि नसेल. सत्ता येते आणि जाते, पण हे मंदिर आहे तसं राहणार आहे आणि पुढचे 2000 वर्ष हा इतिहास लिहिला जाणार आहे. त्या इतिहासामध्ये माझं नाव घाणेरड्या ह्याच्यात लिहिलं जावं अशी माझी अजिबात इच्छा नाही.
आव्हाडजी, आपल्या भावना आम्ही समजू शकतो.
त्यामुळे माझ्यावरती संस्कार माझ्या आईचे आहेत, बापाचे आहेत, माझ्यावरती संस्कार शरद पवारांचे आहेत.
आपल्याकडनं समजून घ्यायचा होता हा सगळा विषय, नेमका काय घडला होता. आपण बोला, पूर्ण करा, माफ करा, पूर्ण करा, आपण पूर्ण करा.
नाही, मी सांगितलं की माझ्यावर संस्कार यशवंतराव चव्हाणांचे आहेत, माझ्यावर संस्कार वसंतराव नाईकांचे आहेत, माझ्यावर संस्कार वसंतदादा पाटलांचे आहेत, शरद पवारांचे आहेत. मी गोपीनाथ मुंडेंना इथे बोलताना बघितलंय. विरोधी पक्षात असले, आमचे वैचारिक मतभेद असले तरी मी देवेंद्र फडणवीसांना इथे बघतोय. आणि सगळ्यांनी लोकशाहीची पूजा करत maharashtra ची सेवा केली आहे. तिथे हा असा घाणेरडा प्रकार घडावा याचा अत्यंत दुःख आहे मला. आणि नशिबाने व्हिडिओने स्पष्ट केलंय चुकी कोणाची आहे,
आव्हाडजी, अपेक्षा करूया याबद्दल विधानसभा अध्यक्ष आणि संबंधित यंत्रणा याबद्दल कारवाई करतील आणि असे प्रकार पुन्हा होणार नाहीत अशी अपेक्षा आहे.
नाही तर माझं मन खात राहिलं असतं की maharashtra त काय लोक समजत असतील.
विधिमंडळाच्या बाबतीत आपण काय सांगावं?
त्याबद्दल मला त्याच्याबद्दलही काही बोलायचं नाही.
पूर्वी प्रिव्हिलेज आपल्याला.
आता तुमचा व्हिडिओ आणि ABP माझाने जे दाखवलंय ते लोकांच्या न्यायालयात गेलंय, लोक निर्णय घेतील. आता विधान अध्यक्ष काय करतात, मुख्यमंत्री काय करतात, ह्याच्यापेक्षा जनतेच्या मनात जे तुम्ही पोचवलंय त्याबद्दल मी ABP माझाचा आभारी आहे. तुम्ही सत्य व्हिडिओ समोर आणलात, खुणवलं कसं, लोक धावत आत कशी गेली.
धन्यवाद जितेंद्र आव्हाडजी, ABP माझाशी आपण संवाद साधला आणि त्यासाठी वेळ दिला याकरता.
आपल्यासोबत होते jitendra awhad, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार. त्यांनी आता नेमका काय प्रकार घडला यातली त्यांची बाजू आपल्यासमोर मांडली. या.